प्रदोष व्रत. प्रदोष व्रत हे एक महाफलदायी व प्रभावी असे श्रेष्ठ व्रत आहे. प्रत्येक मराठी महिन्यातील शुद्ध व कृष्ण पक्षातील त्रयोदशी या तिथीला प्रदोष अशी संज्ञा आहे. दिवसभराच्या कालगणनेनुसार सूर्योदयाच्या आधीचा व सूर्यास्तानंतरचा जो दीड तासाचा अवधी त्यास प्रदोषकाल असे म्हणतात. प्रदोष व्रताला त्रयोदशी व्रत किंवा त्रयोदशी प्रदोष व्रत असे पण म्हणतात. प्रदोष व्रताचे मुख्य दोन प्रकार आहेत, पक्ष प्रदोष व्रत आणि वारानुसार करण्यात येणारे प्रदोष व्रत. आपण त्याची माहिती घेऊया. पक्ष प्रदोष म्हणजे काय, तर हे व्रत प्रत्येक महिन्यातील शुद्ध व कृष्ण पक्षात सूर्यास्तयुक्त त्रयोदशीच केले जातं. हे सर्वसमावेशक प्रदोष व्रत आहे. या व्रताप्रमाणे मनुष्याच्या इष्ट ऐहिक कामना पूर्ण होतात. तसेच कायिक, वाचिक, मानसिक व संसर्गिक अशी अनेक प्रकारची दुरिते नष्ट होतात. हे व्रत केल्याने शंभर गायी दान केल्याचं पुण्य लाभतं. सुख, शांती, सौभाग्य याची वृद्धी होते, धनप्राप्ती होते, वृत्ती धर्मानुगामी होते. तसेच मुक्तीसाठी आवश्यक ती भक्ती, आराधना व धारणाही साध्य होते. हे व्रत क्रमाने अकरा त्रयोदशा किंवा वर्षभर चोवीस त्रयोदशा करावं. वाराला अनुसरून करण्यात येणारं प्रदोष व्रत. त्रयोदशी ही तिथी रविवारी असल्यास तिला रवी प्रदोष किंवा रवी त्रयोदशी व्रत प्रदोष असं म्हणतात. ही तिथी सोमवारी असल्यास सोमप्रदोष किंवा सोम त्रयोदशी प्रदोष असं म्हणतात. या अनुक्रमे मंगल किंवा भौम प्रदोष म्हणतात. बुध प्रदोष, गुरु प्रदोष, शुक्र प्रदोष आणि शनी प्रदोष असे प्रकार पडतात. वारानुसार आचरणात येणाऱ्या प्रदोष व्रताची फलश्रुती पुढील प्रमाणे बघू आपण. आता ही फलश्रुती कशी आहे? रवी प्रदोष. रवी प्रदोष केल्यास आयुष्य व आरोग्य प्राप्ती होते. सोमप्रदोष केल्यास अभीष्ट कामनापूर्ती व कार्यसिद्धी होते. भौमप्रदोष म्हणजे मंगळवारी येणारा प्रदोष केल्यास ऋणमुक्ती, रोगमुक्ती व स्वास्थ्य प्राप्ती होते. बुध प्रदोष अभीष्ट मनोरथ पूर्ती होते. गुरुप्रदोष शत्रूचा नाश, सुख, शांती, स्थैर्य प्राप्ती होते. शुक्रप्रदोष स्त्री सौख्य, सौभाग्यवृद्धी. शनिप्रदोष पुत्रप्राप्ती, संततीविषयक चिंतेचे निवारण हे शनिप्रदोष केल्याने होते.
वरील प्रकारात सोमप्रदोष, भौमप्रदोष, शनिप्रदोष या व्रतांचं महत्त्व अनन्यसाधारण आहे. पारमार्थिक, आध्यात्मिक आणि पारलौकिक कल्याणासाठी तसेच परिश्रमानंतर योग्य साध्य होत नसेल त्यांनी सोमप्रदोष व्रत करावे. आर्थिक समस्या सुटत नसतील, कष्ट करूनही अपेक्षित धनप्राप्ती होत नसेल, प्रयत्न करूनही कर्ज फिटत नसेल, कर्जाचा बोजा वाढत असेल त्यांनी भौमप्रदोष व्रत अवश्य करावे. शनिप्रदोष व्रत हे प्रामुख्याने संततीविषयक सर्व समस्या दूर करण्यासाठी आचरले जाते. शारीरिकदृष्ट्या क्षमता असूनही संतान प्राप्ती होत नसेल, झालेले संतान मानसिक, बौद्धिक व शारीरिकदृष्ट्या कमजोर असेल, ते कुप्रवृत्त व व्यसनाधीन असेल तर शनिप्रदोष व्रत अवश्य करावे. प्रदोष व्रताविषयी काही मार्गदर्शक सूचना. प्रदोष व्रत पूजेसाठी सूर्यास्तानंतर किमान अर्धा तास त्रयोदशी असणे आवश्यक आहे. हे व्रत कोणत्याही सुजाण स्त्री पुरुषाने करावे. हे व्रत क्रमाने अकरा किंवा चोवीस त्रयोदशा करावे. व्रतकाळात अधिक मास असल्यास त्या मासातील त्रयोदशा वाढवून घ्याव्यात. हे व्रत दिनशुद्धी पाहून कोणत्याही मासातील त्रयोदशीस आरंभ करावा. व्रतसंकल्प पहिल्या त्रयोदशीस फक्त एक फक्त एकदाच करावायचा आहे. तो कसा करायचा हे मी तुम्हाला सांगते. संकल्पित प्रदोष व्रत पूर्ण झाल्यावर त्यानंतर पुढे येणाऱ्या त्रयोदशीस व्रताचे उद्यापन करावे. व्रताची यथाविध सांगता झाल्यानंतर जवळपास असलेल्या एका ज्योतिर्लिंगाचं दर्शन घेऊन यावं. प्रदोष व्रतासाठी सुर सुरुवात आदल्या दिवशीच होते. आदल्या दिवशी रात्रीच्या प्रथम प्रहारात अल्पभोजन करावे, ब्रह्मचर्य पाळावे, भूमिशयन करावे. व्रतादिनी दिनी दिवसभर उपवास करावा. केवळ पाणी पिऊन राहावे. हे शक्य नसेल तर फळांचा रस घ्यावा. कोणत्याही परिस्थितीत परान्न किंवा पित्तकारक जडान्न घेऊ नये. शक्यतो पांढरे वस्त्र परिधान करावे. निदान पूजेच्या वेळी तरी पांढरे वस्त्र अंगावर असावे. लाल, काळे, निळे वस्त्र वापरू नये. व्रतदिनी घर स्वच्छ व पवित्र ठेवावे. घरातील वातावरण प्रसन्न, आनंदी व मंगलमय असावे. घरातील मंडळींनी व्रतकर्त्यास सर्वतोपरी सहाय्य करावे. वादविवाद करू नयेत. व्रतकर्त्याने सुचिरभूत असावे. सदाचाराने वागावे. परनिंदा, परानिष्ट चिंतन, व्यसन या गोष्टी कर कटाक्षाने टाळाव्यात. शिवाचं सतत नामस्मरण करावं. शिवमहात्म्यपर ग्रंथाचं वाचन करावं. व्रतदिनी चुकून अन्नभक्षण घडले तर ज्या क्षणी आठवण येईल तेथेच अन्नभक्षण थांबवावे. बाकीचा व्रताचार तसाच चालू ठेवावा.
पूजाही करावी. फक्त व्रतभंगाचे प्रायश्चित्त म्हणून दुसऱ्या दिवशी तसाच उपवास करावा. सूर्यास्तापूर्वी स्नान करावे. शुभ्र वस्त्रे नेसून भाळी भस्मतिलक लावावा. पूजेची सर्व सिद्धता करावी. सूर्यास्तानंतर प्रदोष समयी शंकराची यथाविध पूजा करावी. शंकराला चंदन, पांढरे गंध किंवा भस्मतिलक लावावा. केशरी गंध वा कुंकुम तिलक लावू नये. बेल व पांढरी फुले अवश्य आहेत. लाल फुले वर्ज्य होत. स्त्रियांच्या बाबतीत व्रताचरण करताना अडचण आल्यास नियमानुसार उपवास व रात्री भोजन करावे. ती त्रयोदशी गृहीत धरू नये. असे जेवढे प्रदोष आड येतील तेवढे अधिक करून अकरा ही संख्या पूर्ण करावी. व्रतोद्यापन त्यानंतर त्रयोदशीच करावे. शहरातील घरांमध्ये देवांसाठी स्वतंत्र खोली नसते. स्त्रियांच्या मासिक अडचणीच्या काळात शिवशिवही पाळले जात नाही. अशा वेळी घरातील कर्त्या स्त्रीला अडचण असल्यास पुरुष व्रतकर्त्यानेही ती त्रयोदशी गृहीत धरू नये. नियमानुसार उपवास करून रात्री भोजन करावे. अशा प्रकारे जेवढे प्रदोष आड येतील तेवढे अधिक करून संकल्प संख्या पूर्ण करावी. व्रताचरण खंड पडून देऊ नये. व्रत मध्येच सोडू नये. व्रताचरणात नित्य उपवासाचा वार असल्यास त्या वाराबद्दल इष्टकामनेचा उच्चार करून सकास उपासना म्हणून त्या उपवासाचा विनियोग करावा. उद्यापनानंतर त्या दिवशीचा उपवास पुढे चालू ठेवावा. सोहेर, सुतक, स्वतःचा आजारपण, कुटुंबावरील संकट, महापुरासारखी सार्वजनिक आपत्ती, अनिवार्य प्रवास, प्रसंग इत्यादी कारणामुळे व्रताचरणात खंड पडू शकतो. तेव्हा व्रताचरण करू नये. अशा प्रसंगी जेवढे प्रदोष व्रताचरण झालेले असेल त्या सेवेचे पुण्य फुकट जात नाही. परिस्थिती अनुकूल होताच उर्वरित प्रदोष करून नंतर उद्यापन करावे. प्रदोष व्रताच्या दुसऱ्या दिवशी विष्णुपूजन अवश्य करावे.